नमस्कार मित्रांनो, आम्ही उमरगेकर. उमरगा तालुक्यामध्ये एक इतिहास आहे. उमरग्याच्या कर्मभूमीला, मायभूमीला आम्ही पहिल्यांदा वंदन करतो आणि आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहोत इथलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर. ते कसं उभारलं त्याच्या संदर्भात आमच्या कुंभार सर मांडणी करणार आहेत, कारण याच्या संदर्भातली मला माहिती नाही. पण वृक्षारोपण करायचं म्हटलं की आम्ही मसनवाट्यात सुद्धा देत जातो, कारण तिथे आनंद समाधान मिळण्यासाठी वृक्ष संवर्धनासाठी आम्ही काम करत असतो. हे सुंदर असं मंदिर उभारलेलं आहे आणि मंदिराच्या समोरची ही बाजू आता छानपैकी सभामंडपाची बाजू सजते आहे. यावेळेला काही कार्यकर्ते एकत्र येतात आणि नवे नवे उपक्रम घेतात. उमरगा शहरातील माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना निरोप दिला आणि त्या आज वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही आज कसं काय इकडे आलात?
नमस्कार, आम्ही अ, जिजाऊ चौका चौकाच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथं त्या मंदिरात वृक्षारोपण करायचं आहे असं वाघ सरांचा निरोप आम्हाला मिळाला, म्हणून आम्ही वृक्षारोपण करण्यासाठी इथं आलो आहोत.
मनापासून धन्यवाद. नमस्कार, कशा आहात?
आम्ही छान आहोत.
काय सांगू शकाल तुम्ही झाड लावण्यासाठी इकडे आलात तर काय अनु- काय वाटतं तुम्हाला?
नाही, आजच्या युगात सगळं काही चाललंय ह्याच्यामध्ये, पण झाडांकडे लावायचं कोणाचंच लक्ष कमी होतंय. तर झाडं लावून आपण हे सगळं संवर्धन केलं पाहिजे. झाडाचं नुसती लावली नाही पाहिजे, तर झाडाचं संवर्धन होणं आवश्यक आहे. पुढच्या पिढीला त्याचा चांगलाच उपयोग होईल.
मनापासून धन्यवाद. ताई, काय सांगाल झाडाच्या संदर्भात काय बोलाल तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार.
आजच्या काळात झाडाची खूप गरज आहे. ऑक्सिजनची आपल्याला बरीच गरज आहे. का आपलं वाहतूक खूप वाढलेली आहे सगळं, त्याच्यामुळं वृक्षारोपण झालंच पाहिजे.
धन्यवाद. इकडे कसं आलात? घर सोडून खूप लांब आहे.
सरांनी निरोप दिला होता आम्हाला की तुम्ही हे करू शकता का, येऊ शकता का, झाडे लावायचे आहेत मला.
हां हां.
आम्हाला हमेशाच असतं निरोप असतंय सरांचा की इथं येत- वाघ सर.
कोण सर? अच्छा, भूमिपुत्र वाघ.
वाघ सर हमेशाच आम्हाला निरोप देतात की या ताई म्हणून. आम्ही ते कुठं सांगतील तिथं आम्ही जातो, त्यांच्या कार्यात सहभागी होतो.
मनापासून.
त्याच्या- त्याच्यामुळे त्यांचे धन्यवाद आम्ही.
मनापासून धन्यवाद. ताई नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत अंदाजे तुम्ही दोघींनी मिळून किती झाडं लावली असतील?
एक सुद्धा नाही, पहिल्यांदा लावला.
पहिल्यांदा लावा. त्या बात आहे. मनापासून धन्यवाद. उरलेल्या आयुष्यामध्ये दर वर्षाला एक झाड लावा.
वाघ सरांचं अभिनंदन.
धन्यवाद ताई.
बोलल्याबद्दल.
धन्यवाद. आज भावंडानो शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, किती किती जणांची म्हणून नावं घेऊ, त्या सर्वांच्या शुभ हस्ते त्यांच्या उपस्थितीमध्ये आज वृक्षदानाचा, वृक्ष संवर्धनाचा, वृक्ष लागवडीचा महोत्सव घेत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात?
छान.
Very good.
सर नमस्कार.
नमस्कार.
काय हातामध्ये?
झाड लावायचं.
कुठे लावणार आहात?
विठ्ठल रुक्मिणी मंदिरात.
Very good. नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्ते. नमस्कार सर, आपण काय सांगाल आणि हा जो वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम आहे कुठे घेत आहोत, किती जण सहभागी आहेत? सोन्यासारखं विठ्ठल रुक्मिणी मंदिर तुम्ही सर्वांच्या सहभागातून बांधलं आहे, त्या संदर्भाने काय आपण बोलाल?
तर उमरगा शहरामध्ये, एवढ्या मोठ्या शहरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं म- स्वतंत्र असं मंदिर, साम सामुदायिक मंदिर नव्हतं. त्यासाठी इथल्या लोकांनी म्हटलं की आपण विठ्ठल मंदिराचं उभारणी करू आणि मग सर्वांनी सामुदायिक सगळ्यांनी अ, इतर म- गोळा निधी करून हा विठ्ठल मंदिर उभा केलेला आहे. आणि या परिसरामध्ये भरपूर अशी जा मोकळी जागा आहे आणि मग आपल्याला उपलब्ध या जागेनुसार झाडं पण वृक्ष संवर्धन करण्यासाठी, झाडं लावण्यासाठी आपण ही जागा निवडलेली आहे.
बरं, एकूण आत्तापर्यंत म्हणजे कुठल्या साली ते मंदिर सुरू झालं आणि आत्तापर्यंत किती झाडं लावली इथं?
आपण अ, जवळपास दोन हजार तेवीस चोवीस या वर्षापासून मंदिर उभारणीचं काम चालू झालं.
हं.
तेवीस तेवीसाव्या वर्षी कंपाऊंडवालाने झाडं लावण्यात आली.
हं.
जवळपास वीस पंचवीस झाडं लावलेली होती, त्यापैकी जवळपास सतरा अठरा झाडं आहेत. आणि तसंच अ, त्याबरोबर आता यानंतर बांधकाम गेल्या वर्षी माननीय अ, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे जितेंद्र दादा शिंदे यांच्या या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार रवींद्र गायकवाड साहेब यांच्या नियोजनाखाली हे मंदिराची उभारणी झालेली आहे, केलेली आहे.
केलेली आहे. मनापासून धन्यवाद. माझ्यासोबत घोषणा द्यायची आहे, माझ्यासोबत घोषणा द्यायची आहे. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. एक झाड एक माणूस, एक झाड, एक झाड, एक झाड, एक झाड. नमस्कार, भूमिपुत्र वाघ, उमरगा.
थांबा थांबा थांबा.